सकारात्मक कौशल्य ज्ञानप्राप्ती ही यशाची गुरुकिल्ली, डॉक्टर विजय कोकणे. बुधवार दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यातील वैजनाथ कर्जत या ठिकाणी कौशल्य विकास व स्वच्छता उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय सेवा योजना NSS विभाग, अभिनव ज्ञान मंदिर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय कर्जत व JSS रायगडच्या माध्यमातून प्लास्टिक बंदी जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. सदर उपक्रमाप्रसंगी गावकऱ्यांना व NSS स्वयंसेवक यांना यशाची गुरुकिल्ली व कागदी पिशव्या बनवणे या विषयावर मार्गदर्शन मुख्य मार्गदर्शक डॉक्टर विजय कोकणे यांच्या माध्यमातून करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे, अभिनव ज्ञान मंदिर संस्थेचे अध्यक्ष श्री गणेश वैद्य, प्राचार्य डॉक्टर प्रवीण घोडविंदे व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास या योजनेअंतर्गत कार्यक्रम राबवित असताना या प्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे, NSS कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सुजित देशमुख, प्राध्यापक प्राचिता पालकर, प्राध्यापक संजीवनी खांडेकर, प्राध्यापक प्रतीक्षा माळी, हिमांशू भालकर हे कर्मचारी व स्वयंसेवक देखील कार्यक्रम राबवित असताना उपस्थित होते. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.